अ, मित्रांनो, आपल्यासोबत आहे अ, राघव केसरी मैदानाचा गुलालाचा मानकरी अ, मुरुमकरांचा पिस्टन.
पिस्टन.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन झालेलं आज काय?
नियोजन अं, धनु ड्रायव्हर मुरुमकरांनी केलेलं.
अ, पिस्टन कोणावर पडलाय काय?
पु- अं, पिस्टन पडलाय बादल बरोबर, लोधावड्याचा बादल.
लोधावड्यातला लोधावड्या म्हणून लोधावड्यातला आदत वासरू आहे बादल.
बादल.
बादल. आणि आत्ता पिस्टनचं वय काय आहे काय?
वय चार साडेचार पाच वर्षाचा आहे पिस्टन.
चार वर्षाचा.
त्याचं बरीच मैदान आहे ती.
हां.
हे लास्ट टाइम लोणीच्या मैदानात आलेला पिस्टन, तर अं, धनु ड्रायव्हरांनी आणलेला.
हां. हां.
त्यावेळेस त्यांना म्हणलं की पुढच्या मैदानाला गुलाल करून देऊ. धनु ड्रायव्हरांनी सिद्ध केलं की पुढच्या मैदानाला गुलालच केला वर घाटावरती.
सांगून गुलाल गेला.
सांगून गुलाल केला. धनु ड्रायव्हर म्हणजे त्यांचा पैरा मोडून त्यांनी वासरू दिलं आणि गाडी चांगली पळाली. त्यांच्या बैलाचा पैरा मोडून त्यांनी अं, वासरू ह्याच्याबरोबर घातलं आणि गाडी गुलालाच पात्र राहील.
अ, काय सांगाल धनु ड्रायव्हरांविषयी काय?
धनु ड्रायव्हरांबद्दल बोलायला एवढं कमीच आहे. आपलं पण एक वासरू आहे धनु ड्रायव्हरांकडे, ते पण बरा चांगल्यापैकी पळतंय. म्हणजे त्यांचं म्हणजे अं, मन साफ आहे. मन साफ असल्यानंतर ड्रायव्हरांचं मन साफ असलं की मग काम होतच राहतात, मग त्याचा काय विषयच नाही.
म्हणजे ड्रायव्हर पण गुलालात आणि नंदी पण गुलाल.
मेन ह्या क्षेत्रामध्ये ना ड्रायव्हर चांगला असेल ना तर तुमचं सगळं चांगलं आहे. ह्या क्षेत्रामध्ये ड्रायव्हर जर अं, म्हणजे राजकारणी निघाला किंवा पैशाच्या मागे पळाला ना तर मग त्याचा काय अर्थ नाही या क्षेत्रामध्ये राहून.
पिस्टनचं काय सांगायला वैशिष्ट्य, गाडी गाठाला वगैरे कशी पडली काय आज?
पिस्टन आहे ना, तुम्ही कुठल्या पण मैदानात घाला, कसं पण वाकड तिकडं असू द्या, पिस्टन सरळ मार्गे जाणार वासरू. वासरू किती पण म्हणजे कसं पण असू द्या बाहेर जाणार. पिस्टन म्हणजे कसं आहे, बैल अं, सुराने पळतो आणि निकालाला निकाल घेतोच आणि मेन म्हणजे सरळ आणतो. तास कधी अजूनपर्यंत त्याने तास क्रॉस केलं नाही.
आणि गाडी सीमेला कशी पडली काय?
सेमीला एक नंबर पडली गाडी. धनु ड्रायव्हरांचं पण कष्ट आहे, कारण की गाड्या तुम्ही मैदान बघितलं असेल, डाव्या साईडला सगळं एकार आहे.
या आहे.
बैल डावीनच आपण तिन्ही पण फेर पळाला. सगळं बैलावरती लोड असताना पण बैलांना गाडी काढली फायनलला. आणि धनु ड्रायव्हरांचंही म्हणजे ह्या मैदानात गाडी आणणं म्हणजे आता आज अं, विठ्ठल नानांनी पण बैल नाही आणली म्हणजे अं, फाट्यावर
एव
दहावीच्या बैलाला जास्त पळावं लागतं.
खाली डावीच्या बैलाला जास्त पळायला लागत.
एवढं असून पण आज अ, गुलाल झालाय, काय सांगा?
हा गुलाल झालाय, गुलाल झालाय.
आणि मेन मुद्दा, बैल आजारात उठलाय, पाच महिन्यात आज पळालाय.
आणि पाच महिन्यातनं पहिलंच मैदान.
पहिलं
आणि सांगून धनु ड्रायव्हरांनी गुलालात बैल ठेवलाय का तर ठेवलाय. लास्ट टाइम लोणीच्या मैदानामध्ये अं, जरा झालेलं आमचं म्हणजे अं, बैल मिस्टेक होतोच, शेवटी जनावर आहे, त्यांच्या मनात असतं
मिस्टेक झाली.
थोडीफार हे होते.
नसतं पण हा तो विषय असतो. पण ह्या सांगून गुलाल ठेवला. मी पण म्हणलेलं धनु ड्रायव्हरांना बैल गुलालात ठेवायचा, धनु ड्रायव्हरांनी बैल शंभर टक्के गुलालात ठेवला.
आजारपणात अ, केलेल्या सेवेचं फळ भेटलं का आज?
भेटलं, शंभर टक्के भेटलं.
ठीक आहे, मा- तुम्ही मालक आहेत, मालकांशी बोलू शकता.
ते मालक पण मालक बाहेर थांब मागं थांबलेत.
दादा, काय सांगाल आज अ, एवढ्या पाच महिन्याच्या गॅप नंतर आपलं पिस्टन मैदानात आलाय आणि आज गुलाल केलाय, काय सांगाल?
नाही, कसं आहे, बैल बांधूनच होता पाच महिने पडलेला आजारातनं.
त्यामुळं कसं आहे, बैलाला पैरा बैल पडलेला मोरगावमध्ये बिनजोडला पडलेला बैल आधी चांगला पळत होता, पण ती कसं आहे, हा दुखापत झालेली बैला पाच महिने बांधून होता, पण ती बैल पळत होती आमच्या आम्हाला माहिती, पण पैरं काय होत नव्हतं.
काय झालं नक्की, आजार काय झालेला काय? दुखापत झालेली का?
पण ही धनु ड्रायव्हरने आमची कसं शेजारचंच आमच्या गावातलं, त्यांना हे नियोजन करून दिलं. नियोजन बैलाला काय कोण देत नव्हतं पैरा, त्यांना वाटायचं बैल काय पळत नाही, पण बैल पळत होता हे आम्हाला माहिती होतं आणि ड्रायव्हरला माहिती होतं. त्यामुळे त्यांना डायरेक्ट आमच्यावरती बी विश्वास न ठेवता बैला विश्वास ठेवून चांगला खोंड घातला आणि राहिलो.
आणि आज अ, केलेलं तुम्ही आजारपणाचं सेवा केलेल्याचं फळ भेटले,
दिला.
हा, त्यांना फळ दिलं आम्हाला.
अ, म्हणजे एक प्रकारचा आशीर्वादच दिला आता.
हा हा दिला दिला दिला.
काय सांगाल आता पिस्टनचं नियोजन कसं असणार आहे पुढचं, का धनु ड्रायव्हरांच्याच नियोजनात असणार?
हा हा त्यांच्या नियोजनातच आहे बैल, ते म्हणते तसं.
त्यांच्याच नियोजनात असणार.
हा,
काय सांगाल, कुठल्या मैदानात दिसणार आहे आता पिस्टन धनु ड्रायव्हर?
आता आता बैल आपण आत्ताशी गुलालात आजारात राहिलाय, आता लगेच दाट काढायचं नाही, आपण सात आठ दिवसाचा गॅप देणार. चांगलं मैदान बघायचं, पळाय पट्टी चांगली बघायची आणि पैरा चांगला करून काढायचा परत.
आपला दोन्ही खांडे पब्लिक.
दोन्ही खांदी आतून पब्लिकनं पळतो बैल, पण आपण जास्त जसा गाडी आतनं खेचतो तसा पब्लिकला पळत नाही. अख्खी गाडी आतनं खेचणार, वासराला सरकून देत नाही किंवा काय नाही.
आणि तळाला वगैरे कसं काय?
तळातच गाडी असं बैलाची खासियत आहे, तळातच छकडं गाडी मागे घेणार म्हणून घेणार.
फुल फुल तळ आहे बैला.
बैलाला तळ चांगला आहे आणि एवढा तळ असून सुद्धा वासराला ढकलत नाही, त्याच्या अंगावर गाडी घेऊन पळतो बैल.
हा
म्हणजे त्याला वासरू असलं तर त्याला सांभाळून घेऊन अ,
हा तळ भरपूर आहे बैला.
सांभाळून घेण्याची ताकद आहे त्याच्यात.
म्हणजे स म्हणजे शहाणा आहे सुट्टीला.
हा हा
शहाणा शहाणा
अ, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि असंच पिस्टन गुलाल राहू हे
आजचं श्रेय सगळं धनु ड्रायव्हरला.
शुभेच्छा तुम्हाला वाटचाल.
असं.
हा हा.